समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
व्यवस्था हीच घराची शोभा असते. संतुष्ट स्त्री ही घराची लक्ष्मी असते. समाधान हेच घरातलं सुख असतं. आतिथ्य हेच घरातलं वैभव असतं. धार्मिकता हाच घराचा कळस असतो, अशी आपल्या हिंदू धर्माची आपल्याला शिकवण असून संतांनी एकच सांगितलंय, आपल्याला देव दिसत नाही पण देव दाखवणारी आई आपल्याला माहीत आहे, असे मत अमेरिका येथील न्यू जर्सी विश्वनाथ संमेलन संगीतकार हरिभक्त पारायण सुभाष महाराज जाधव सातारकर यांनी व्यक्त केलाय. भुरकवडी तालुका खटाव येथील माजी सैनिक सयाजीराव चंदू कदम यांच्या पत्नी आणि बजरंग कदम, विक्रम कदम यांच्या मातोश्री कैलासवासी आशा सयाजीराव कदम यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी हरिभक्त पारायण जाधव यांच्यासह मान्यवरांच्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या जीवनावरील प्रवचन पुस्तिका आणि नामजपाच्या माळांचं वाटप कुटुंबाच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परभणी गंगाखेड येथील भजन सम्राट हरिभक्त पारायण गोदावरीताई मुंडे महाराज आणि सहकारी यांनी आईच्या महतीवर भजन गीतगायन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. यामध्ये आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार, आम्ही जातो तुम्हा कृपा असावी, रूप पाहता लोचनी अशी पाखरे येती अशी भजन गीत गायने सादर केली. या गीतगायन भजनास तबला साथ हरिभक्त पारायण ज्ञानदेव शिंदे महाराज, मृदुंग साथ दयानंद सुतार, गायन साथ सपना पाटील, जितेंद्र पवार, श्री चव्हाण सर यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर आभार वसंत कदम यांनी मानले. कार्यक्रमास हरिभक्त पारायण आनंदराव कदम, उमाजी पवार, अर्जुन जाधव, किरण जाधव, दुर्योधन धुमाळ, रवी फडतरे, माजी सरपंच शिवाजीराव कदम, प्रवीण कदम, मनोजदादा कदम, सोसायटीचे अध्यक्ष दिलीप कदम, दिलीप गाडे, विजय दत्त कदम, कैलासराव जाधव, हिंदूराव चव्हाण, विजय फडतरे, दादासो पाटील, कॅप्टन हनुमंत कदम, सुखदेव जाधव, राजेंद्र लावण, जयकुमार लावण, विजया कदम, रंजना कदम, सुभद्रा लावण, जयश्री पवार, अलका जाधव आदींसह कदम आणि लावंड परिवार, पुणे येथील मित्रपरिवार, ग्रामस्थ, महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता.
असं मी इच्छा व्यक्त करतो. बघा, या बोलू नका जरा, आपल्याला सोडून गेलेले आहेत. संतांनी एकच सांगितलेलं आहे, मला देव दिसला नाही. संतच म्हणतात मला देव दिसला नाही, पण देव दाखवणारी आई मला माहित आहे. जरा टाळ्या वाजवा की मातेनं दोन मुलांना सुंदर जन्म दिलेला आहे. आणि परंपरा पहिल्यांदा मी सांगितलं की ही आई येते म्हणजे काय काय त्याग आहे, थोडंसं दोन मिनिटं सांगणार आणि फुलाचा कार्यक्रम करणार आहे. मान अबाधित राखणं हे पुरुषाचं कर्तव्य आहे. कारण काय काय पहिला त्याग आहे. माऊली, तुमचं पहिलं आडनाव काय आणि आत्ताचं आडनाव काय? काय केलं तुम्ही खटावच्या माणसाने? काय केलं, काकडे नाव पुसून टाकलं आणि स्वतःचं नाव लावलं तुम्हाला. जरा टाळ्या वाजवा की आई म्हणजे कोण नाही बरं का, आई म्हणजे आपलं आडनाव पहिल्यांदा पुसलंय आणि आता नाव मध्ये कुणाचं आहे?
जन्म देता बापाचं नाव लावण्याची प्रथा पूर्वीपासून होतो आणि आता कायद्यानं बरं का जरा कुठलंही सरकारी उद्या पण आईचंही नाव लावायला परमिशन मिळालेले, जरा या कायद्याचं स्वागत करूया. कारण का माता ही अनंत जन्मीची आहे, पत्नी असते, पण आई झाल्यानंतर मालकाने बी जरा सबुरीने, नंतर ती आता पत्नी राहिली नाही, एका बाळाची आई झालेली आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्म्याचं आणि ईश्वराचं एकरूप साधन, एकरूप जीव म्हणजे आई. आणि आई जर असेल, मला सांगा आज या घरातून एक आई निघून गेलेली, पत्नी निघे निघून गेलेले, खरं दुःख कुणाला आहे हो? तिकडं त्यांच्या बहिणीला आहे, त्यांच्या बहिणीला दुःख आहे, आई बापाला आहे, भावाला आहे. पण इकडं आलं तर पहिल्यांदा दुःख आहे मालकांना. आणि सयाजीरावांनी आपलं आयुष्य कुणाच्या जीवावर काढलं असेल हो सांगा? ती खरं तर मार्गदर्शक गुरु होती बरं का. त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं मला सांगताना, मला माहितीच सांगायची नाही बरं का ताई, कारण मी देशसेवा करत असताना त्या माऊलीनं खरं माझी बंदूक घरामध्ये घेतलेली आहे. कळालं तुम्हाला? ती बंदूक तिथली नाही, पण ती सांभाळण्याची बंदूक कुठली संसाराची बंदूक आहे. आणि संसार बंदुकीसारखा असतो बरं का. केला तर नीट आहे, चाप दाबला तर शरसंधान करल, आणि उलटा जर चाप घ्याला तर स्वतःचा जीव घेईल. संसार त्या पद्धतीचा आहे. संसार दुःखमूळ, चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ आहे. आणि ही तळमळ मात्र त्या माऊलीनं अख्ख्या आयुष्यभर देश सेवा करणाऱ्या सयाजीराव आपल्या मालकासाठी केलेले. आता तरी टाळ्या वाजवा ना. फरक आहे हो, एकच आहे. माझा देश सुरक्षित असेल तर मी भजन गाईन, बरोबर आहे ना हो? आणि हा देश सुरक्षित ठेवतो त्याला काय म्हणतात हो? सैनिक म्हणतात. जरा टाळ्या वाजवा सैनिकासाठी. हे भजन ताई आपण म्हणतोय ना, हे भजन म्हणतोय त्यांच्या जीवावर. माझा धर्म सुरक्षित आहे, माझा देश सुरक्षित आहे, सर कुणाच्या जीवावर आहे? नाहीतर माळ सुद्धा राहायची नाही, गंध बी राहायचा नाही, अशी वेळ आहे बरं का. हे सैनिक आहेत ना, आणि चोवीस तास सैनिकी परंपरा तुमच्या चार पिढीमध्ये, आणि ही परंपरा खरं त्या माऊलीनं या इथं येऊन सुद्धा मालकांच्या बरोबर एक सैनिक होऊन सैनिक घडवलेला आहे देशसेवेसाठी, आणि मुलंही घडवलेले. हा संसार त्या माऊलीला आपण वाहूया, पण पुष्परूपानं हा सगळा संसार उभा केलाय, मुलांना शिकवलेला आहे. आदरणीय सयाजीरावांचा एकसष्ट सालचा जन्म आहे, परंतु
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती असतो त्यांचा आधार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, लागलीस तू ग माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडवील काट्याचे पास. आई माझे मायचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझे मायचा सागर, दिला तिने जीवन आकार.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, भुरकवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.